मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर MIDC, Tamdardi बंधारा यासह विविध रस्त्यांच्या कार्यारंभ सोहळ्याकरता संत दामाजी पंतांच्या मंगळवेढा नगरीमध्ये येत असलेले महाराष्ट्राचे रणकुशल नेतृत्व, अपराजित योद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अन्य मान्यवरांचे हार्दिक स्वागत. निमंत्रक समाधान महादेव आवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. दर्शक हो, नमस्कार. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. ताजी घडामोड अशी आहे की रविवारी भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून पंढरपूरमध्ये भव्य नोकरी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी याकरता म्हणून याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि जवळपास 1439 युवकांनी नोकरीसाठी अर्ज केले होते. त्यापैकी 540 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे. विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये या 540 युवकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या मेळाव्याचं उद्घाटन आज सकाळी माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या महोत्सवामध्ये देशभरातल्या राज्यातल्या 50 कंपन्या सहभागी झाल्या होत्या. ऑनलाईन जवळपास 1000 अर्ज इथं युवकांनी केले होते आणि आज तनपुरे महाराजांच्या मठामध्ये या नोकरी महोत्सवाकरता युवकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अर्ज भरून घेतले जात होते आणि 540 जणांना मात्र इथे नोकरी मिळालेली आहे. अनिल सावंत यांनी पंढरपूर मंगळवेढा भागातील युवकांना नोकरीची संधी मिळावी याकरता म्हणून या नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं होतं आणि याला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसादही मिळाला. यावेळी संदीप मांडवे, आदित्य फत्तेपूरकर, श्याम गोगाव, एम पाटील, अमर सूर्यवंशी, संजय बंदपट्टे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या मेळाव्याविषयी माहिती दिलेली आहे अनिल दादा सावंत यांनी. पहा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती
आपण ऑनलाईन
नोंदणी झालेली आहे?
एक आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती. त्या लिंकवरती साधारण 900 ते 1000 मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्याला आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आली, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्याकडून ते उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
रजिस्ट्रेशन. कोणकोणत्या प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये?
सर्व मिळून मला वाटतं 45 ते 50 कंपन्या आहेत. IT असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या 45 ते 50 कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा, त्या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास
ते तर आता झाकून राहिलेलं नाही आहे. मी पवार साहेबांची 2 ते 3 वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.